मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
पुर्व भागातील श्री वेंकटेश्वर देवस्थानमच्या वतीने रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे यंदाही वाटप करण्यात आले. समितीचे अध्यक्ष रायलिंग आडम यांच्या हस्ते वह्यांचे वाटप करण्यात आले. दाजीपेठ येथील श्री वेंकटेश्वर देवस्थानमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमात मंदिराचे मुख्य पुजारी श्री गुणास्वामी यांच्या हस्ते वेदमंत्रोच्चारात वह्यांचे पूजन करण्यात आले. पुर्व भागातील श्री वेंकटेश्वर देवस्थानममध्ये सोलापुरातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या वतीने गरीब, गरजू, होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येते. यंदा तपपूर्तीचे वर्ष असल्याने सचिव व्यंकटेश्वर चिलका यांनी सांगितले. या कार्यक्रमास मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त, पालखी सेवक व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज रोजी जवळजवळ एक हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी पूर्व भागातील विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अर्घ्यरूपिण्ये नमः. अर्घ्यं परिकल्पयामि. गङ्गाय मित्रवर्गाय वाद्यरूपिण्ये रूपिण्ये नमः.